नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील Spotlight या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण रिजनल कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप आणि भारत यासंबंधीची चर्चा करणार आहोत. RCEPचा भारत भाग असणं का गरजेचं आहे, भारताने आता बाहेर पडणं का भारताच्या फायद्याचं आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. तत्पूर्वी डॉक्टर सुशील स्पॉटलाईटला टेलिग्रामवर फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनमधली लिंक तुम्ही वापरू शकता. फेसबुकवरही आपला ग्रुप आहे, तिथेही फॉलो करू शकता. RCEP आणि भारत. आता RCEP हे एक फ्री ट्रेड ॲग्रीमेंट आहे. आता याच्यामध्ये काही इकॉनॉमीच्या कन्सेप्ट पण आपण क्लिअर करत जाऊ. फ्री ट्रेड ॲग्रीमेंट म्हणजे मुक्त व्यापार करार जो काय असतो, याच्यामध्ये काय असतं की बरेचसे जे काही टॅरिफ, कस्टम म्हणजे कर असतात ते तुम्ही आयदर कमी करता किंवा शून्यापर्यंत घेऊन जाता. तसा हा एक करार आहे RCEP. आता RCEP याला मराठीमध्ये क्षेत्रीय व्यापक आर्थिक भागीदारी करार पण आपण म्हणतो. आता RCEPमध्ये एकूण जे देश आहेत ते आहेत 15. ॲक्च्युली हा जो मॅप तुमच्यासमोर आहे त्या मॅपमध्ये हे 15 देश तुम्हाला दिसतील. याच्या आधी 2012पासून ज्यावेळेस चर्चा सुरू झाली RCEPची त्यावेळेस देश होते 16, याच्यामध्ये भारताचाही समावेश होता आणि भारताचा समावेश होता. भारत नोव्हेंबर 2019मध्ये RCEPतून बाहेर पडला आणि त्याच्यामुळे आता जे देश आहेत ते 15 देश आहेत, कारण भारत बाहेर गेला. या 15 देशांनी 15 नोव्हेंबर 2020 रोजी स्वाक्षरी करून RCEP अंमलात आणण्यासंबंधीचं पाऊल उचललं आणि त्याच्यामुळे हे चर्चेत आलं. लास्ट इयरला पण RCEP आपण न्यूजमध्ये होतो त्यावेळेस चर्चेत घेतलं होतं. आता हे 15 सदस्य देश जे आहेत याच्यामध्ये 10 देश जे आहेत ते आशियान ग्रुप जो आहे आपला, की आशियानचे सदस्य देश आहेत. आशियानमधले 10 सदस्य देश तुमच्या समोर आहेत बघा. याच्यामध्ये म्यानमार आहे, थायलंड आहे, Vietnam, Laos, Philippines, Cambodia, Brunei, Indonesia, Malaysia, Singapore. तर हे जे आहे मधलं हे कंप्लीट आशियान जे आहेत, तर आशियान देश याच्यामध्ये आहेत 10. हे सोडून बाकीचे जे 5 देश आहेत तिच्यामध्ये हा एक ऑस्ट्रेलिया, 2 न्यूझीलंड, 3 चायना, 4 साऊथ कोरिया, 5 जपान. सो असे एकूण हे 15 देश आहेत. आणि हा RCEP जो आहे तो चायना पुरस्कृत फ्री ट्रेड ॲग्रीमेंट आहे. चीनचा इंटरेस्ट याच्यामध्ये खूप जास्त आहे, तर हेही आपण इथं जाणून घेणं गरजेचं आहे. RCEPचं दुसरं महत्त्व म्हणजे काय की जगाच्या GDPच्या जवळपास 30% GDP या देशांचा आहे. म्हणजे तुम्ही याचं हा जगातला सर्वात मोठा एक फ्री ट्रेड ॲग्रीमेंट किंवा मग ही जी पार्टनरशिप आहे रिजनल पार्टनरशिप, तर जगातली सगळ्यात मोठी आहे, तसा हा करार आहे. जागतिक लोकसंख्येच्या जवळपास 30% लोकसंख्या या देशांची आहे आणि जवळपास 2.2 बिलियन इतका हा आकडा जातो. म्हणजे लोकांच्या पॉप्युलेशनच्या बाबतीत तुम्ही जर विचार केला तर हे सगळे याच्याशी रिलेटेड मुद्दे आहेत. 2012पासून ही सगळी चर्चा सुरू होती. आता खरं तर RCEP हे जे प्रकरण आहे की हा मुक्त व्यापार तर आहे, मुक्त व्यापार करार आहे. याच्यामध्ये काय आहे की आशियान देश आणि आशियान मुक्त व्यापार विभागातले देश त्यांच्यामध्ये आधुनिक सर्वसमावेशक उच्च दर्जाच्या आणि परस्पर सहमतीवर आधारित आर्थिक भागीदारी करार होणं अपेक्षित आहे. आता ह्या सर्व याच्यामध्ये भारताचा जो रोल आहे की भारत नोव्हेंबर 2019मध्ये बाहेर पडला. सो रिजनल कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिपमधून भारताने जी काही माघार घेतली 2019मध्ये, ती का घेतली, त्याचे काय कारणं आहेत ते आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये जी आहे, सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे तो आहे बॅलन्स ऑफ ट्रेडचा. बॅलन्स ऑफ ट्रेड म्हणजे व्यापार तोल, आणि हा जो व्यापार तोल होता हा भारताला अनुकूल नव्हता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की हे जे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट्स आहेत, सो फ्री ट्रेड ॲग्रीमेंट तुम्ही जर RCEP पुरतं मर्यादित विचार केला तर भारताने आशियान देश जे आहेत त्या आशियान देशांबरोबर फ्री ट्रेड ॲग्रीमेंट केलेले आहेत. याच्याबरोबर दुसरं जे आहे ते म्हणजे जपानबरोबर केलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे ते म्हणजे साऊथ कोरियाबरोबर सुद्धा केलेले आहेत. सो हे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट एकतर व्यापार तोल जे काय आहे की तुमची आयात निर्यात याचा इथं संबंध येतो. आता खरं तर भारताने जे काही करार इथं केलेले आहेत या करारातून एक गोष्ट लक्षात येते की फ्री ट्रेड ॲग्रीमेंट किंवा मुक्त व्यापार करार जे काही आहेत हे केल्यानंतर भारताची व्यापार तूट मोठ्या प्रमाणात वाढली. ओके, व्यापार तूट जी आहे म्हणजे आपली जी आयात आहे ती मोठ्या प्रमाणात वाढली पण निर्यात वाढलेली नाही. निर्यातीपेक्षा आयात जास्त आहे भारताची, हा हिच्यातला मेजर इश्यू आहे. म्हणजे आशियानबरोबरचा तुम्ही जर विचार केला तर आशियानबरोबर आता हे सगळं बिलियन डॉलरचे आकडे आहेत, ते 5 बिलियन ते 22 बिलियन एवढी व्यापार तूट आपली आहे. आणि हा कालावधी जो आहे 2011 ते 2019चा जर विचार केला तुम्ही तर भारताची जी व्यापार तूट आहे ती 5 बिलियन डॉलरवरून 22 बिलियन डॉलर गेली. जपानच्या बाबतीमध्ये ही 4 बिलियन डॉलरवरून 8 बिलियन डॉलर गेली आहे, म्हणजे जवळपास 9 वर्षामध्ये. साऊथ कोरियाबरोबर हीच 8 बिलियन डॉलरवरून 12 बिलियन डॉलर गेली आहे. म्हणजे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट केल्यानंतर मोठ्या प्रमाणात व्यापार तूट वाढली. कारण फ्री ट्रेड ॲग्रीमेंटमध्ये काय होतं की तुमचे जे कस्टम टॅरिफ असतात, कस्टम टॅरिफ आहेत किंवा दुसरं जे आहे ते म्हणजे काय की नॉन टॅरिफ बॅरियर्स आहेत, आयदर हे शून्य केले जातात किंवा त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर कमी आणली जाते. सो कस्टम बॅरियर्स आणि नॉन टॅरिफ बॅरियर्स आहेत. हा याच्यातला खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की कर आयदर शून्यावर जातील किंवा कमी होतील. ज्यावेळेस कर शून्यावर जातात किंवा एकदम कमी होतात त्यावेळेस काय होतं की आयात निर्यात मोठ्या प्रमाणावर वाढते, व्यापार मोठ्या प्रमाणावर होतो. आणि पण काय झालं, आपली जी बाजारपेठ आहे ती या देशांमधल्या वस्तूंसाठी पूरक आहे, परंतु आपण जे मॅन्युफॅक्चरिंग करतोय वस्तू त्यासाठीची बाजारपेठ आपल्याला बाहेर प्रॉपरली मिळत नाही. याचा अर्थ एकंदर बाजारपेठेचा विचार आपण करत नाहीत, हा याच्यातला मुद्दा महत्त्वाचा आहे. आता व्यापारी तूट जी आहे किंवा जे काही ट्रेड डेफिसिएट आहे भारताचा, किंवा ज्याला आपण व्यापारी तूट म्हणतो. आता ही व्यापारी तूट काय असतं ना, की ज्या वेळेस तुमची आयात निर्यातीपेक्षा जास्त होणार त्याला हे म्हटलं जातं. तर हा एक मुद्दा लक्षात ठेवा. आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की 2018-19चा जर तुम्ही विचार केला तर RCEP याच्यातले जे 15 देश आहे त्या 15पैकी 11 देशांबरोबर आपण व्यापारी तूट आहे आपली, म्हणजे आपली आयात जास्त आहे पण निर्यात त्या देशांबरोबर कमी आहे. एकंदरीतच आयातीचं प्रमाण जे आहे ते 34%, तर निर्यात जी आहे, आयात है ना, इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट जो आहे तो फक्त 21%. मग त्याच्यामुळे आपल्याला ही गोष्ट एक क्लिअर होते की आपल्यासाठी हे मार्केट खूप काही फेवरेबल नाही आहे. आता दुसरा मुद्दा आहे तो चीनचा. आता चीन जो आहे तर चीनबरोबर आपण फ्री ट्रेड ॲग्रीमेंट केलेलं नाही, तरीसुद्धा चीनबरोबरचा जर विचार केला तर आपला इम्पोर्ट जास्त आहे एक्सपोर्टपेक्षा. म्हणजे चीनबरोबर फ्री ट्रेड ॲग्रीमेंट न करता सुद्धा आपण आज लॉसमध्ये आहोत. जर उद्या आपण फ्री ट्रेड ॲग्रीमेंट केलं तर आपण जास्त लॉसमध्ये जाऊ शकतो RCEPमुळे. आता याचं कारण काय आहे? तुम्ही जर बघितलं की 75% मशिनरी असतील, मशीन्स असतील, म्हणजे हे सगळं मार्केट आहे, किंवा दुसरा मुद्दा आहे की मेडिसिन्स असतील किंवा केमिकल्स असतील, तर अशा कितीतरी वस्तू आहेत की ज्या भारतामध्ये योग्य किमतीत उपलब्ध नाही आहे. म्हणजे चीनच्या त्या वस्तूची क्वालिटी आणि किंमत आणि भारतातली तीच क्वालिटी आणि किंमत, तर हिच्यामध्ये चीन बाजी मारतो आणि त्याच्यामुळे भारतात मोठ्या प्रमाणावर इम्पोर्ट होतं, एक्सपोर्ट कमी होतं चीनमध्ये आपल्याकडून. म्हणजे बघा, साधी गोष्ट आहे, व्यापारी तूट बघा चीनबरोबरची किती आहे आपली. म्हणजे जर तुम्ही ट्रेड डेफिसिएट बघितला 2005-6मध्ये हा आकडा होता 4 बिलियन, हाच आकडा आपला 2020मध्ये किती जातो, 50 बिलियन. म्हणजे विचार करा तुम्ही, 15 वर्षामध्ये 4 बिलियनवरून 50 बिलियन एवढा ट्रेड डेफिसिट आहे आपला. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा बघा, 2018-19 आपला जो चीनबरोबरचा ट्रेड डेफिसिट होता तो 53.56 बिलियन डॉलर इतका होता. हाच 2019-20मध्ये जो आहे तो थोडा कमी झालेला आहे, that is 48.64 billion. आणि याच्यामध्येही जे काही एकंदर ॲव्हरेज जर काढला तुम्ही तर 50 बिलियन इतका आपला ट्रेड डेफिसिट आहे. मग हा जर विचार आपण केला, उद्या जर आपण RCEPमध्ये सहभागी झालो तर आपली बाजारपेठ कदाचित चीन खूप मोठ्या प्रमाणावर काबीज करू शकतो आणि आपल्या इथले जे स्थानिक मॅन्युफॅक्चरर आहेत त्यांना खूप मोठा लॉस होऊ शकतो. पुढचा जो मुद्दा आहे आपला तो आहे बेस इयर. हे बेस इयर कसलं आहे तर फॉर टॅरिफ्स. आता जे काही कर लागणार आहेत त्या करांसाठी बेस इयर जे आहे, आता टॅरिफ म्हणजे काय की आयात मालावरची जी जकात लागते आणि बेस इयर आधारभूत वर्ष. टॅरिफला काय म्हटलं जातं की जकात कर असतो हा. ओके, कशावर तुम्ही जे काही इम्पोर्ट करताय त्याच्यासाठीचा जकात कर. आता खरं तर RCEP जे आहे त्याची चर्चा जी चालू होती RCEP बद्दलची, ती 2012 पासून चालू होती. या देशांनी RCEPसाठी जे टॅरिफचं बेस इयर ठरवलं ते 2013 ठरवलं. आता 2013 हे टॅरिफ वर्ष यांनी ठरवलं. भारताचं इथं म्हणणं काय आहे की भारत जर काय सांगतोय की भारताची भूमिका काय आहे की हे टॅरिफचं वर्ष जे आहे ते 2019 असलं पाहिजे. असं पण तुमचा करार कधी अस्तित्वात येतोय तर तो 2020मध्ये अस्तित्वात येतोय, तर तुम्ही टॅरिफचं जे बेस इयर आहे आधारभूत वर्ष ते 2019 करा. याचं रिझन काय आहे, भारताने 2014 नंतर बऱ्याचशा उत्पादनांवरचं सीमा शुल्क जे आहे की कस्टम ड्युटी ती वाढवलेली आहे. म्हणजे भारताने 2014 नंतर करांमध्ये बढोतरी केली, कर वाढवलेले आहेत. जर 13ला तुम्ही बेस धरला तर हे पुढं भारताने जे काही केलेलं आहे 2014मधले कर वाढलेले, तर याचा विचारच इथं होणार नाही, विचार 2013चा होईल आणि इथं डायरेक्टली भारताला लॉस सहन करावा लागेल. हा आपला एक महत्त्वाचा याच्यात मुद्दा आहे. आणि याच्यामध्ये टेक्स्टाईल असेल, इलेक्ट्रिकल असेल, ऑटोमोबाईल असेल, ह्या सर्व याच्यावर आपण जवळपास 13 ते 17% एवढी वाढ केलेली आहे. मग याच्यावर सगळंच बघा, टेक्स्टाईल आहे किंवा दुसरं जे आहे इलेक्ट्रिकल आहे, त्याच्यानंतर ऑटोमोबाईल आहे. म्हणजे भारताला सरळ सरळ लॉस सहन करावा लागतो जर 2013 आपण ॲक्सेप्ट केलं तर. पुढचा जो मुद्दा आहे याच्यातला ऑटो ट्रिगर मेकॅनिझम, तर हे एक महत्त्वाचं आहे बघा, ऑटो ट्रिगर मेकॅनिझम. आता ऑटो ट्रिगर मेकॅनिझम नावाची गोष्ट काय आहे? ऑटो ट्रिगर मेकॅनिझम नावाची गोष्ट अशी आहे की म्हणजे फॉर एक्झाम्पल या याच्यामध्ये काय होतं की एखादा जो देश आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल ए देश आहे, त्यांनी बी देशाकडून काही वस्तू मागवल्या म्हणजे इम्पोर्ट केल्या, तर त्याच्यावर जकात कर माफ न करण्याचा अधिकार एला असतो. म्हणजे टॅरिफमध्ये जी काही सूट मिळते हा ना, टॅरिफ डिस्काउंट आहे किंवा मग टॅरिफ कमी होणं आहे, तर ही सूट न देण्याचा अधिकार एला आहे. म्हणजे ऑटो ट्रिगरमध्ये बीकडून जरी त्यांनी काही वस्तू मागवलेल्या असतील तर त्या उत्पादनांवर जे काही टॅरिफ्स आहेत ते डायरेक्टली लावू शकतात, मग ते कमी वगैरे करायचा संबंध येत नाही. त्याचं रिझन असं असतं की जर ज्यावेळेस असे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट होतात, म्हणजे असं मुक्त व्यापार करार झाला, तर ए आणि बीमध्ये मोठ्या प्रमाणावर व्यापार सुरू होतो. मोठ्या प्रमाणावर व्यापार सुरू झाल्यानंतर जर असं झालं की ए हा जो देश आहे याची आयात मोठ्या प्रमाणावर वाढली आणि निर्यात खूप कमी झाली, तर हिच्यात काय होऊ शकतं की यांनी ज्या सवलती देऊन ठेवलेल्या आहेत टॅरिफच्या, तिच्यामुळे ए हा देश जो आहे तो लॉसमध्ये जाऊ शकतो. त्याच्यामुळे ए या देशाला हा अधिकार असतो की तो देश दुसऱ्या देशाला आयातीवर टॅरिफबद्दल डिस्काउंट काही गोष्टी XYZ म्हणजे त्यांनी काही वस्तू काही प्रोडक्ट जे आहेत XYZ products आहेत, ते प्रोडक्ट जे आहेत तर ते ठरवून दिले की याच्यावर टॅरिफमध्ये डिस्काउंट मिळणार नाही, तर ती ऑटो ट्रिगर मेकॅनिझम त्याला म्हटलं जातं. म्हणजे काही वस्तूंवर तुम्ही कायमस्वरूपी किंवा काही क्षेत्र जे आहेत ते टॅरिफ कमी करणं किंवा त्याच्यावर शून्यापर्यंत घेऊन जाणं तो कर, या गोष्टींपासून वेगळे ठेवू शकता, जिच्यामुळे तुमचं स्थानिक मार्केट जे आहे ते स्थिर राहतं. तर हे ऑटो ट्रिगर यंत्रणा जी आहे, एकीकडे चायना याच्यासाठी इंडियाला हो म्हटलं, भारताला हे पाहिजे की आम्ही हे वापरू बाबा, तर चायना काही ठिकाणी हो म्हणतोय, पण बाकीचे जे देश आहेत आशियान देश यांचा त्याला विरोध आहे, कारण भारताने जर असं केलं तर मग त्यांना लॉस होऊ शकतो. पण इथं मेजर आपला चायना मार्केट संबंधीचा इश्यू आहे की ते आपल्या ह्याच्यात चायनीज गोष्टी मोठ्या प्रमाणावर डंप करू शकतात. आता ते रूल ऑफ ओरिजिन नावाची गोष्ट आपण बघू, तिच्यातून तुम्हाला हे लक्षात येईल की ऑटो ट्रिगर मेकॅनिझम का गरजेचं आहे. आता बघा, दुसरा कन्सेप्ट आहे रूल ऑफ ओरिजिन. आता हे रूल ऑफ ओरिजिन काय प्रकरण असतं, आता बघा, आता सिम्पल आपण भारताच्या ह्याच्याने समजून घेऊयात. आता हा इंडिया आहे इथं, हा चायना आहे. आता चायनामधलं एक्स नावाचं एखादं प्रोडक्ट आहे, ते भारताने काय केलं, इम्पोर्ट केलं. ओके, भारतात आयात झाली याची. आता रूल ऑफ ओरिजिन काय सांगतो की या एक्स प्रोडक्टवर तुम्ही लिहिलं पाहिजे की हे प्रोडक्ट कुठं बनलं आहे, मेड इन चायना, हे लिहिलं पाहिजे. ओके, किंवा ते मेन्शन होणं गरजेचं आहे की हे कुठं बनलेलं आहे. आता काय होतं की चायनाकडून मोठ्या प्रमाणावर आपण ज्यावेळेस वस्तू मागवतो तर आपला जो काही आयात निर्यातीचा रेशो आहे चायनाबरोबरचा, तर आयात जास्त निर्यात कमी आहे. ओके, इम्पोर्ट जास्त आहे, एक्सपोर्ट कमी आहे. मग अशा वेळेस आपण चायनाबरोबर असे RCEP सारखे करार करताना विचार करतो. म्हणून चायना काय करतं, ह्या 100 वस्तू डायरेक्टली भारतात पाठवण्याऐवजी ह्या अशा देशांमध्ये एक्सपोर्ट करतो. म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल यांनी बांगलादेशला ही वस्तू एक्सपोर्ट केली की असे देश शोधतो की भारताने ज्यांना कर सवलती दिलेल्या आहेत. मग एक्स आधी 100 तो पाठवत होता, निच्यातून आपल्याला दिसून आलं की आपली व्यापार तूट चायनाबरोबर मोठ्या प्रमाणात वाढली. मग तो काय करणार, तो तुम्हाला फक्त हिच्यातल्या समजा एक 70% गोष्टी पाठवणार, बाकीच्या 30% कुठं पाठवणार, बांगलादेशला एक्सपोर्ट करणार आणि ह्या बांगलादेशमधून मग भारतात येणार. म्हणजे हे एक्स प्रोडक्ट आधी 100% भारतात येत होतं, मग भारताला कळून चुकलं की आपली व्यापारी तूट मोठ्या प्रमाणावर वाढते, म्हणून चायनाने काय केलं की याच्यामुळे आपण करार करताना RCEP सारखा करार करताना विचार करतो, मग ती व्यापार तूट चायनाबरोबरची कमी दिसली पाहिजे, पण चायनाचा माल भारतातच विकला गेला पाहिजे, म्हणून 70% एक्स प्रोडक्ट ते नंतरच्या काळात आपल्याला पाठवत आहे, 30% बांगलादेशला पाठवलं, हे 30% इथून जे आहे बांगलादेशमधून भारतामध्ये एक्सपोर्ट करण्यात आलं आणि ते भारतात आलं. म्हणजे काय, ओव्हरऑल गणित असं आहे की सगळ्या वस्तू परत भारतातच आल्या, फक्त काही चायनामधून आल्या, काही बांगलादेशमधून आल्या. पण जर रूल ऑफ ओरिजिन असेल तर रूल ऑफ ओरिजिनमध्ये या 30% गोष्टींवर पण मेड इन चायनाचं लेबल असणार, त्याच्यामुळे आपल्याला ते कळेल की हे चायनाचंच प्रोडक्ट आहे, आपण ते थांबवू शकतो. तर भारताची जी मागणी आहे की रूल ऑफ ओरिजिनचा कायदा इथं लागला पाहिजे, रूल लागला पाहिजे आणि रूल ऑफ ओरिजिन ही जी गोष्ट आहे तर ती इथं जर लागली तर तिच्यामधून काय होईल की येत्या काळामध्ये चायनाच्या प्रोडक्टने आपल्या ज्या मार्केटमध्ये पूर आणलेला आहे तो आपण कमी करू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यातली जी आहे भारताच्या बाबतीमध्ये ती आहे डेटा लोकलायझेशन. डेटा लोकलायझेशन किंवा जो काही डेटा आहे त्याची सुरक्षा, म्हणजे माहितीची सुरक्षा. आता काय होतं की या फ्री ट्रेड ॲग्रीमेंटमध्ये वस्तू आणि सेवा यांचा तुम्ही सगळा विचार करता आहात. मग हे करत असताना एक मुद्दा असा येतो की माहितीच्या सुरक्षिततेचं काय, म्हणजे हे जर दोन देश असतील ए आणि बी, तर ही जी बाउंड्री आहे यांची सीमा, तर एची माहिती या सीमेच्या पलीकडे जाता कामा नये, बीची इकडं येता कामा नये, तर ती सुरक्षा इथं पाहिजे. राईट टू प्रोटेक्ट डेटा, भारताची मागणी आहे की राईट टू प्रोटेक्ट डेटा म्हणजे हा जो काही डाटा संरक्षणाचा अधिकार आहे तो असला पाहिजे असं भारताचं म्हणणं आहे आणि तो प्रत्येक देशाला पाहिजे की एकंदरीतच तुमच्या भौगोलिक सीमापलीकडे तुमची माहिती जाता कामा नये. तर हा याच्यातला एक महत्त्वाचा आस्पेक्ट होता. पुढचा जो आस्पेक्ट याच्यात आहे तो आहे रॅचेट किंवा त्याला रॅचेट निर्बंध म्हटलं जातं, रॅचेट ऑब्लिगेशन्स. ओके, आता हे रॅचेट ऑब्लिगेशन्स काय आहे? रॅचेट, ओके, और रॅचेट. आता रॅचेट ऑब्लिगेशन काय असतं म्हणजे आता बघा ए आणि बी, आता हे दोन देश आहेत. जर ए देशाने एखाद्या XYZ या तीन उत्पादनांवर बी देशाला काहीतरी पर्सेंटेज 20%चा करार जो आहे ती सूट दिलेली आहे, बरोबर. एनी बीला सूट दिली तीन प्रोडक्टवर, मग हे प्रोडक्ट मोठ्या प्रमाणावर ए देशामध्ये एक्सपोर्ट करायला लागला बी. आता काय होतं की ज्या वेळेस तुम्ही अशा करविषयक सवलती एखाद्या देशाला देतात तर रॅचेट ऑब्लिगेशन तुम्हाला सांगतं की तुम्ही भविष्यात ह्या सवलती कमी करू शकत नाही किंवा काढून घेऊ शकत नाही. म्हणजे ही जी सूट आहे बीला दिलेली एनी ती कशी असते, परमनंट असते किंवा कायमस्वरूपी असते. तर हा एक महत्त्वाचा ॲस्पेक्ट आहे. मग भारताचं काय म्हणणं आहे की आम्हाला हे रॅचेट ऑब्लिगेशन जे आहे त्याच्यापासून एक्झम्पशन पाहिजे, म्हणजे रॅचेट निर्बंधापासून भारताला सूट हवी आहे की हे रॅचेट निर्बंध उद्या जर आम्हाला वाटलं की एखाद्या देशाला दिलेल्या सुटीमुळं आमचा व्यापार समतोल जो आहे तो गडबडतोय, तर ती सूट काढून घेण्याचा अधिकार भारताला असला पाहिजे असं भारताचं म्हणणं आहे की तो पण एक महत्त्वाचा आस्पेक्ट याच्यातला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो याच्यातला मुद्दा आहे तो आहे सर्व्हिस सेक्टर.
किंवा सेवा क्षेत्र. ओके, सेवा क्षेत्र जे आहे तर भारताचा जो मुद्दा आहे याच्यातला, तर भारताने काय म्हटलेलं आहे सेवा क्षेत्राच्या बाबतीत की जे आशियान कंट्रीज आहेत या आशियान देशांनी स्वतःचं सेवा क्षेत्र जे आहे सर्व्हिस सेक्टर ते भारतासाठी ओपन करावं किंवा सर्वांसाठी ओपन अप करावं. पण एशियान जो आहे तो सर्व्हिस सेक्टरच्या बाबतीमध्ये खूप सेन्सिटिव्ह आहे. का सेन्सिटिव्ह आहे की त्यांना माहीत आहे एकदा हे ओपन केलं तर कदाचित भारतामधले जे प्रोफेशनल्स आहेत किंवा कामगार आहेत ते याला हाताळू शकतील किंवा त्याच्यावर कुठलाही दुसरा देश डॉमिनन्स आणू शकतो. तर भारताचं म्हणणं आहे आपला जो काही आजच्या डेटमध्ये आपलं जे काही स्ट्रॉंग पॉईंट आहे तो सर्व्हिस सेक्टर आहे आणि त्याचा विचार आपण केला पाहिजे. तर हा एक मुद्दा आहे. इथून आता हे झाले टेक्निकल मुद्दे. आता काही क्षेत्र आहेत ज्यांचा सरळ सरळ विरोध आहे याला RCEPला भारतातून विरोध करणारी क्षेत्र कुठली? सगळ्यात पहिलं क्षेत्र जे आहे ते आहे कृषी क्षेत्र म्हणजेच ॲग्रिकल्चर. आता ॲग्रिकल्चरमुळे काय होतं, RCEP ज्यावेळेस अस्तित्वात येईल त्यावेळेस काय होईल की बाकीचे जे देश आहेत म्हणजे फॉर एक्झाम्पल की ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स जे आहेत तर ते खूप स्वस्तात आयात होतील भारतामध्ये, है ना, स्वस्तात आयात सुरू होईल आणि त्याच्यामुळे भारतातला आता तुम्ही बघा याच्यामध्ये जर समजा मेजर जे आहेत चहा आहे, कॉफी आहे, रबर आहे, तर हे सगळे जे उद्योग आहेत हे आजच्या डेटमध्ये प्रश्नचिन्ह हे प्रॉब्लेममध्ये येऊन जातील आणि स्थानिक लोक जे याच्यामध्ये काम करतात ते लिटरली म्हणजे उद्ध्वस्त होतील जर RCEP अस्तित्वात आलं तर. कारण खूप स्वस्तात आयात होणार. स्वस्तात आयात झाल्यानंतर म्हणजे शेतकऱ्याचं जे इनपुट आहे म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी जर त्यांनी 100 रुपये टाकले असतील तर कदाचित त्याला 100 रुपये पण त्याच्या हातात येणार नाहीत, ते त्याच्याऐवजी 50 रुपये येऊ शकतात. कारण बाकीचे देश आहेत, न्यूझीलंडसारखे देश आहेत, लोकसंख्या खूप कमी आहे, तिथलं डेअरी प्रोडक्टचा पण इश्यू आपण आता डिस्कस करूयात की तिथं प्रोडक्शनच इतकं होतं आहे की ते मग दुसऱ्या देशांमध्ये टाकलं जातं आणि खूप कमी पैशात टाकलं जातं. आता दुसरं जे आहे ते दूध उत्पादन किंवा दुग्ध उत्पादन जे आहे किंवा डेअरी सेक्टर आहे. आता हे डेअरी सेक्टरच्या याच्यामध्ये जो दोन मेन देश आहेत ते म्हणजे एकतर तुमचा ऑस्ट्रेलिया आणि दुसरं जे आहे ते न्यूझीलंड. आता हे जे दोन्ही देश आहेत तर या देशांचा मुद्दा एकदम क्लिअर आहे की इथं मोठ्या प्रमाणावर दुधाचं उत्पादन होतं. आता तसं बघायला गेलं तुम्ही तर भारतामध्ये जे उत्पादन होतं, भारताची जी गरज आहे त्या गरजेच्या 1.5 पट उत्पादन आपण करतो, 1.5 इतकं उत्पादन करतो. परंतु भारतातून जर तुम्हाला दुग्धजन्य पदार्थ आणि दूध एक्सपोर्ट करायचं असेल तर त्याच्यासाठी सबसिडी, अनुदान द्यावं लागतं. म्हणजे तुम्ही दुधाच्या पावडरचा इश्यू बऱ्याचदा ऐकला असेल बघा, मोठ्या प्रमाणावर ते अनुदान दिलं तर ते वर्क होतं. जर उद्या आपण RCEPमध्ये गेलो तर ऑस्ट्रेलियामधून जे काही इम्पोर्ट होणार आहे तर हे खूप स्वस्तामध्ये दुग्धजन्य पदार्थ भारतात येईल. म्हणजे तुम्ही विचार करा, 2018चा डेटा आहे, मिल्क पावडर जी असते तर ती मिल्क पावडर न्यूझीलंडनी, आता हे टिपिकल न्यूझीलंडचं उदाहरण आहे, न्यूझीलंड 2018 मिल्क पावडर जी आहे यांनी 93.4% एक्सपोर्ट केलेली आहे.
बटर जे आहे ते बटर जवळपास 95.5% एक्सपोर्ट केलेलं आहे. चीज जे आहे ते 83% यांचं एक्सपोर्ट झालेलं आहे. मग तुम्ही विचार करा, हे खूप स्वस्तात आपल्या इथं प्रोडक्ट टाकलं तर डेअरी उत्पादनावर किंवा डेअरी दुग्ध व्यावसायिक भारतात जवळपास 10 कोटी कुटुंब आहेत. 10 कोटी कुटुंब म्हणजे 10 CR families ज्या आहेत त्या याच्याशी रिलेटेड आहेत डायरेक्टली इनडायरेक्टली, ते उद्ध्वस्त होऊ शकतात, त्यांना लॉस होऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचं जे क्षेत्र आहे ते म्हणजे ऑटोमोबाईल. ऑटोमोबाईलच्या बाबतीत प्रॉब्लेम असा आहे की भारतामध्ये बॅकडोर एंट्री जी आहे तर ती चायनाला मिळू शकते RCEPमधून. बॅकडोर एंट्री ऑटोमोबाईलच्या बाबतीमध्ये जर चायना प्रोडक्ट्स भारतामध्ये एकतर ते समोरून पण येतील, जो काही फ्री ट्रेड ॲग्रीमेंट RCEP आपण करू तिच्यामधून, प्लस बॅकडोर एंट्री पण त्यांना मिळू शकते की चायना प्लस मायनस करून बाकीच्या देशांमधून भारतात टाकण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि त्याच्यामुळे भारतातली ऑटोमोबाईलची जी काही इंडस्ट्री आहे ती कम्प्लिटली तिच्यामधून पण लॉसमध्ये जाऊ शकते, तो पण मेजर इश्यू आहे. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे याच्यातला तो आहे स्टील उद्योग. स्टीलच्या बाबतीमध्ये सुद्धा बघा, चायनाचं स्टील मोठ्या प्रमाणात भारतात येतं आणि इम्पोर्ट जास्त आहे आपला एक्सपोर्टपेक्षा स्टीलच्या बाबतीत. मग स्टील उद्योग पण कम्प्लिटली याच्यातून डब्यात जाऊ शकतो. तिसरा आहे टेक्स्टाईल, वस्त्र उद्योग. वस्त्र उद्योगाच्या बाबतीमध्ये बघा, चीन, त्याच्यानंतर बांगलादेश, त्याच्यानंतर आशियानमधलं व्हिएतनाम वगैरे, तर या देशांमधून पॉलिस्टरचं खूप स्वस्त कापड भारतात येऊ शकतं आणि तिच्यामुळे भारताची जी बाजारपेठ आहे ती कम्प्लिटली याच्यातून उद्ध्वस्त होऊ शकते. आणि कारण साधी गोष्ट आहे, जर तुम्हाला खूप स्वस्तामध्ये इथं जर प्रोडक्ट आले तर त्याचा इम्पॅक्ट सरळ सरळ आपल्या याच्यावर होईल. मग आता हे सगळे जे कारणं होते की भारताने आता बाहेर का पडावं, तर सिम्पल आहे. आत्ताचा विचार केला तर शॉर्ट टर्ममध्ये भारत जो आहे तो RCEPमध्ये लॉसमध्ये जातो, म्हणजे निगेटिव्हमध्ये जातो. याचा सिम्पल फंडा आहे की लॉंग टर्म तुम्ही एक 15 ते 20 वर्ष घ्या, कारण भारताला RCEPचे दरवाजे अजून उघडे आहे, भारत त्याच्यात जाऊ शकतो. स्वतःची बाजारपेठ स्ट्रॉंग करा, तेही आपण बघू काय करायचं आहे, आणि मग त्याच्यानंतर RCEPमध्ये एंट्री घ्यायची खूप प्रॉपर तयारीनुसार. आता याच्यासाठी एक सुरजित भल्ला यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी होती बघा, सुरजित भल्ला कमिटी, त्याच्याबद्दल पण जाणून घेऊयात आपण. सो सुरजित भल्ला कमिटी जी होती, आता ही केंद्राची कमिटी होती बघा, सुरजित भल्ला कमिटी, तर ऑब्व्हियसली ते कमिटीचे अध्यक्ष होते. सुरजित भल्ला हे नाव तुम्ही जर ऐकलं असेल, मी तुम्हाला Prime Minister's Economic Advisory Council शिकवली होती, तिच्यामधले हे सदस्य होते. आता यांनी सांगितलं, या कमिटीने सांगितलं की भारताने RCEP जॉईन केलं पाहिजे, भारताने RCEPचा भाग बनलं पाहिजे. का? त्याचे कारण एक आहे, जो रुपया आहे त्याचा दर स्थिर राहील, म्हणजे रुपया जो आहे तो स्टेबल राहील मार्केटमध्ये, हा त्याचा एक मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे की जी काही कस्टम ड्युटी आहे, है ना, सीमा शुल्क किंवा कॉर्पोरेट टॅक्स जो आहे तर तो भारताला कमी दर त्याचा द्यावा लागेल किंवा ते कमी होतील, तोही एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर एक्सपोर्ट जो आहे तो वाढू शकतो आपला, ओके, एक्सपोर्ट ग्रोथ होऊ शकतं, निर्यात वाढू शकते. त्याच्यामुळे स्वदेशी वस्तू किंवा स्वदेशी जे आपल्या इथले जे उद्योगधंदे त्याला चालना मिळू शकते. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे की भारतात गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट जी आहे तर ती येऊ शकते आणि बाकीच्या बाहेरच्या देशांमधून इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणावर येऊ शकते, हा एक मुद्दा आहे. हे सुरजित भल्ला कमिटीने म्हटलं होतं. आणि साधी गोष्ट आहे की RCEP हा आता 30% जागतिक GDPचा भाग आहे. मग एवढी मोठी जी जगातली भागीदारी आहे, पार्टनरशिप आहे, तिच्यातून तुम्ही बाहेर राहता तर त्याला काही पॉईंट नाही आहे. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा येतो की आता कोविड-19 आणि RCEP याचा जर तुम्ही विचार केला तर कोविड-19 आणि RCEPमध्ये सगळ्या देशांमधली जी इकॉनॉमी आहे ती इकॉनॉमी कोलॅप्स झालेली आहे. म्हणजे सगळेच देश, अख्ख्या जगाची इकॉनॉमी गडबड आहे. मग अशा ह्याच्यामध्ये दुसरा मुद्दा आहे की इंटरनॅशनल बॉर्डर्स ज्या आहेत, सीमा ज्या आहेत, त्या अजूनही प्रॉपरली वर्क होत नाही आहेत, की त्या म्हणजे स्थलांतर जे आहे, मायग्रेशन आणि त्या सगळ्या गोष्टी, देशांतर, तिच्यावर निर्बंध आहेत. अशा पद्धतीत जर तुम्ही आता RCEPचा भाग झाला तर लगेच काही तुमची जी काही ट्रेड आहे तो लगेच बूस्ट होईल वगैरे असा काही हे नाही आहे, आणि तिच्यावर ते प्रश्नचिन्ह आहेच. पुढचा जो मुद्दा आहे की भारत आणि चीनचा सीमावाद, ओके, आता इंडिया आणि चायना जो काही बॉर्डर इश्यू आहे, या बॉर्डर इश्यूतून एक गोष्ट तर चायनाला क्लिअर की चायनाची खूप इच्छा आहे की भारत RCEPचा भाग झाला पाहिजे असं चायनाला खूप वाटतं, कारण चायनाला भारताच्या बाजारपेठेमध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं. मग आता 5 मे 2020 पासूनची जी काही लद्दाखमधली बॉर्डरची परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा विचार करता आपण चायनाच्या हातातून हे मार्केट बाजूला ठेवणं हा एक चायनासाठी एक धडा असू शकतो असं मानणारी बरीच लोकं आहेत. आता दुसरा मुद्दा की आता भारताने केलं काय पाहिजे, म्हणजे भारताची जी भूमिका आहे, वे फॉरवर्ड ज्याला आपण म्हणतो तो काय आहे, तो वे फॉरवर्ड जो आहे तो मी तुम्हाला सांगितला, 15 ते 20 वर्ष तुम्ही स्वतःची बाजारपेठ प्रॉपरली तयार करा, स्वतःचे जे क्षेत्र आहेत वेगवेगळे आपल्या इकॉनॉमीचे ते तुम्ही डेव्हलप करा आणि नंतर मग RCEPमध्ये या. मग हिच्यामध्ये आर्थिक सुधारणा ज्या आहेत त्या करणं गरजेचं आहे. आर्थिक सुधारणा किंवा ज्याला इकॉनॉमिक डेव्हलपमेंट तुम्ही म्हणाल की इकॉनॉमी जी आहे ती डेव्हलप करणं, तिच्यामध्ये जे काही रिफॉर्म्स करणं गरजेचं आहे ते रिफॉर्म्स झाले पाहिजेत. मग हिच्यामध्ये काय काय आहे, लँड इश्यू आहे बघा, लँडचा इश्यू आहे किंवा मग कामगारांचा इश्यू आहे, मग वर्कर्स असतील, तर त्याच्याबद्दलच्या गोष्टी किंवा कॅपिटल आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी, भांडवल बघा, जमीन आहे, वर्कर्स आहेत, भांडवल आहे, या सगळ्या गोष्टींवर तुम्ही सुधारणा केली पाहिजे. त्याच्यानंतर निर्यात किंवा एक्सपोर्ट याच्यातले पण रिफॉर्म्स तुम्ही केले पाहिजे. एक्सपोर्ट करताना तुमचे जे प्रोडक्टची डायव्हर्सिटी मेंटेन करता आली पाहिजे तुम्हाला, म्हणजे विविधता जी आहे, भारतातलं उत्पादन जे आहे, तुम्ही ट्रॅडिशनल मार्केटवर अवलंबून न राहता नवीन नवीन मार्ग शोधले पाहिजे. सो विविधता तिच्यामध्ये पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जागतिक म्हणजे ग्लोबल मार्केटला समजून घ्या, कशाची गरज आहे, काय दिलं पाहिजे. तुमच्याकडे काय आहे ते विकायला जाल तर गडबड होईल, जगाला काय पाहिजे ते विका, तिच्यातून गोष्टी वर्क होतील. आणि तिसरं आहे मार्केटिंग, की भारतीय उत्पादनांचं मार्केटिंग तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. कारण साधी गोष्ट आहे, म्हणजे जो बटाटा तुम्ही आज 40-50 रुपये किलोनी घेता, तोच तुम्ही लेजच्या पाकिटात किती रुपये किलोनी घेता बरं? त्याच्यासाठी खरंच प्रोसेसिंगला एवढा पैसा लागतो का? मार्केटिंग पण गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट की जे काही ट्रेड ॲग्रीमेंट भारताने याआधी केलेले आहेत, ओके, ट्रेड ॲग्रीमेंट एक्झिस्टिंग, तर त्याच्यावर फोकस करणं, त्या ट्रेड ॲग्रीमेंटला अजून अजून स्ट्रॉंग करणं आणि भारताला इम्पोर्टच्या ऐवजी एक्सपोर्टकडे घेऊन जाणं, या जर बेसिक गोष्टी आपण केल्या तर तिच्यातून RCEP सारख्या कराराला जॉईन करण्याची जी काही कुवत किंवा क्षमता असणं अपेक्षित आहे ती आपल्याकडे येईल. आणि RCEP जे आहे हिच्यामध्ये आपण अशा पद्धतीने वर्क करू शकतो आणि जॉईन करू शकतो. शेवटी सिम्पल एवढंच आहे की शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म या दोघी गोष्टींचा विचार करता आता ते निगेटिव्ह आहे, जर आपण योग्य ते पावलं उचलले तर हे पॉझिटिव्हमध्ये लाँग टर्मला जाऊ शकतं. याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. तर ह्या काही बेसिक गोष्टी होत्या. स्पॉटलाईटमध्ये आपण असेच मुद्दे घेऊन येत राहूयात, डिस्कस करूयात. जोडलेलं राहा. स्पॉटलाईटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.